न्यूज। वा बात में देना एक में वा सातारा न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारा एकमेव व्यासपीठ नमस्कार मी सुशांत मुले माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प अंतर्गत सातारा सांगली कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल्हा जिल्ह्यामध्ये सह्याद्री व्याघ्र परिसर आहे त्या परिसरामधील कोअरझोनमधील गावांचं पुनर्वसन तत्काळ करावं अशी मागणी मी प्रधान मुख्य वन जीव वन्यजीव रक्षक नागपूर यांच्याकडे तसेच सर्व प्रधान सचिव त्याचबरोबर ते जिल्हाधिकारी आणि वन विभाग यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे या निवेदनात असं नमूद करण्यात आलेलं आहे की सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत असणाऱ्या या चारही जिल्ह्यामध्ये सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी या चार जिल्ह्यांमध्ये असणाऱ्या कोर झोनमध्ये जी काही गावं आहेत उदाहरणार्थ खिरखिंडी त्याचबरोबर ती मळे दरे कोकण कोयणे को, को, पातरपुंज खिरखिंडी त्याचबरोबर ते रत्नागिरी जिल्ह्यातील गोठणे असेल कुंडी असेल आणि खुंदलापूर सांगली जिल्ह्यातील व चांदोली अभयारणतील या कोर झोनमधील गावांचं पुनरुसन तात्काळ करावं या गावामध्ये या जे लोकं राहत असतात जे लोकं आहेत ते जंगलामध्ये जाऊन वनौषधी खरेदी क वनौषधी तयार करण्यासाठी वनौषधी गोळा करायला जाते त्याचबरोबर ती वन इस्त्रप्राण्याचे हल्ले होतात त्याच्यामुळे त्यांना प्राणाला मुकावं लागतं यामुळं सदर गावांचं पुनर्वसन तात्काळ करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे तसेच ज्या गावांमध्ये पुनर्वसन झालेलं आहे त्यांना अठरा नागरी सुविधा तत्काळ देणं गरजेचं असताना अद्यापपर्यंत त्यांना अठरा नागरी सुविधा दिलेल्या नाहीत त्या तत्काळ पुरवण्यात याव्यात तसेच वन्यजीवांचे जे हल्ले होत आहेत संपूर्ण प्रजातीवर त्या मानवी वन्य हल्ल्यावरचे ज्यावेळेस अर्ज दिले जातात त्या अर्जावरतीचा तक्रारीचा निपटारा गेले दोन तीन वर्ष होत नाही आहे आणि वर्षानुवर्ष अर्ज रखड पडलेला आहे त्याच्यावरती तत्काळ कारवाई करावी अशी मागणी मी वन्यजीवरक्षक नागपूर यांच्याकडे केलेली आहे याबाबतीत नऊ जूनपर्यंत योग्य ती दखल न घेतल्यास मी दहा जूनपासून आमरणपोषणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसतो धन्यवाद आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका